क याच्यामध्ये ना आम्ही खरं सांगायचं तर संगीतकार म्हणूनच जास्त आहोत. निर्मिती क्षेत्र निर्मितीमध्ये आम्ही आलो ते आपसूक घडत गेलं. त्याच्यामागे आमचे विनय गानू आणि पूनम शेंडे ह्या ज्या आहेत त्यांनीच खरं तर ह्या सगळ्याचं लॉजिस्टिक आणि त्या सगळं सांभाळले. आणि जे जे काही आम्ही आत्तापर्यंत करत आलो प्रत्येक सिनेमामध्ये, प्रत्येक सिनेमाच्या स्टोरीच्या मा स्टोरी ऐकल्यानंतर एक परमेश्वर तुमच्या कानात ज्या ज्या गोष्टी सांगतो येऊन, मग ते चालीच्या स्वरूपात असेल, शब्दांच्या स्वरूपात असेल किंवा एखाद्या एखादी गोष्ट अशी क्रिएटिव्ह एखादी गोष्ट असेल की जे एखाद्या डायलॉगच्या स्वरूपात असेल किंवा ॲटलिस्ट हे चांगलं आहे, हे नाही, हे वाईट आहे, इथपर्यंत तरी. त्यामुळे जे काही आम्हाला जे काही सुचलं ते आम्ही सगळं क्रिएटिव्ह याच्यामध्ये टाकायचा प्रयत्न केला. आणि म्हणजे जे सैराटच्या वेळी केलं किंवा जे अन्य चित्रपटांमध्ये केलं, आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे आमचं दिग्दर्शकाबरोबरचं ट्युनिंग कसं जुळतं आहे. कारण असं बरेच पिक्चर आम्ही केलेत की ज्याच्यामध्ये आम्हाला क्रिएटिव्ह ट्युनिंग म्हणजे क्रिएटिव्ह काय इनपुट टाकावं हे कळलंच नाही आम्हाला. बरेच असे सिनेमे आमचे झालेले आहेत. आणि एक फार क्वचित असं घडतं, जसं आमचं नागराजबरोबर एक छान वेवलेंथ जुळली होती, तसं गिरीशबरोबर आमची वेवलेंथ जुळली. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही सिनेमामध्ये बघालच, पण अपार्ट फ्रॉम सिनेमा गिरीश ज्या पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेन करतो, ज्या पद्धतीने ते कॅरेक्टर तुम्हाला सांगतो, प्रत्येक कॅरेक्टर, not Balasaheb, प्रत्येक कॅरेक्टर तो ज्या पद्धतीने त्याने ते अंगीकृत केलं आहे किंवा तो तो जे जगला आहे ते इतकं बेमालूम आहे की त्यानंतर मला वाटतं अजय अतुलच काय, तुमच्यापैकी कोणीही जरी म्हटलं ना की तुम्ही याच्याशी पाठीशी उभं राहाल का किंवा याच्यात निर्मिती क्षेत्रामध्ये याल का, तर तुम्ही थाउजंड पर्सेंट तुम्हाला वाटणार की येस, हे लोकांना आवडणार. आणि याच्या मागून म्हणजे पुढे पुढे एक चित्र दाखवतोय तो, पण त्याच्या मागून एक अतिशय महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे. तेच झालं आमच्याबरोबर सिनेमाच्या गाण्यांच्या बाबतीत. सिनेमाची गाणीसुद्धा अतिशय वेगळी आहेत. म्हणजे पहिलं ते डॉल्बीवाल्या म्हणून आम्ही अतिशय रस्त्यावरचं गाणं की ज्याच्यावर आत्ताचा तरुण वर्ग पटकन अट्रॅक्ट होईल, की ज्याला ज्याला जे लागतं ते गाणं ते गाणं आम्ही पहिलं प्रेझेंट केलं. त्याच्यानंतर ते ब्रिंग it on baby नावाचं एक अतिशय हिलेरियस आणि अतिशय फनी, स्टुपिड, त्याला काहीही म्हणू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं एक गाणं ते ते केलं की जेणेकरून म्हणजे जसं गिरीशने सांगितलं ना की आजकाल तुम्हाला बोलायचं जरी काय असेल ना तर त्याला हाकसुद्धा ए ए इकडे ना ये ना बोलू जरा, त्या त्याच्या भाषेत बोललं तर तो त्याला पटतं. अरे आपल्याला एक संवाद साधायचा असं म्हणलं की निघून जाईल तो. त्यामुळे ही गाणी एक आमचं इन्व्हिटेशन कार्ड होतं या सगळ्या आत्ताच्या पिढीसाठी. त्याच्यानंतर मग आमचं जज म्हणजे आम्ही काय केलं आहे, आम्हाला जे दाखवायचं आहे ते आम्ही दाखवलं वेगळं आणि आमच्या त्याच्याखाली दडलं वेगळं. तुम्ही कदाचित तो गोंधळ ऐकला असेल याच्यामध्ये जो आम्ही केला की आम्हाला बऱ्याच वर्षांनी तो गोंधळ करायची संधी मिळाली. त्या गोंधळाचे शब्द बघा, त्या त्याच्यानंतर एक दुसरी एक आमची आमचं एक गाणं आहे, अतिशय अप्रतिम गाणं झालं आहे ते, म्हणजे लोकं म्हणतात म्हणून मी म्हणतोय, वाट दिसू दे म्हणून एक गाणं आहे. ते एक अतिशय नितळ अशी प्रार्थना आहे की आत्ताच्या पिढीला किंवा आत्ताच्या किंवा इनफॅक्ट आम्हाला तुम्हाला सगळ्यांनाच एक कुठेतरी अडकल्यानंतर एक जे एक, एक इन्स्पायरिंग गोष्ट गोष्टीची गरज असते, तशा पद्धतीचं एक गाणं आहे. त्यामुळे डॉल्बीवाला आणि हे ब्रिंग it on हा बाळासाहेबचा संदेश नाहीच आहे. आमचा संदेश आहे ते तो गोंधळ आणि ते वाट दिसू दे गाणं, आणि त्याच्याबरोबर जसा बाळासाहेबाचा त्याचं कॅरेक्टर, त्याचा जसा प्रवास होतो त्या पद्धतीने आमच्या गाण्यांचा पण प्रवास झाला. आणि मला वाटतं हे अतिशय डायव्हर्स आहे, कारण सैराटमध्ये सुद्धा किंवा या आधीचा चित्रपटामध्ये सुद्धा अशा बऱ्याच सिनेमांमध्ये की एक त्याचा प्रिमायसिस ठरलेला असतो, एक माती सिनेमाची ठरलेली असते की रोमॅन्टिक आहे पिक्चर, सैराट कम्प्लीट रोमॅन्टिक होतं. त्याच्यामध्ये सॅड गाणं करावं का असा आम्हाला प्रश्न आला होता, पण आम्ही मुद्दाम जाणून बुजून ते केलं नाही. आम्ही सगळं त्याच्यामधलं फन रोमॅन्स असंच ठेवलं. याच्यामध्ये कम्प्लीट डायव्हर्स आहे की एकीकडे फुल कम्प्लीट त्याचे एक लिरिक्स, हिलेरियस लिरिक्स आहेत की त्याच्यात काहीही आत्ता रस्त्यावर जे काय वाजतंय, चाललंय, बोलतायत ते सगळे शब्द घालायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि त्याच्यानंतर एक अतिशय सिरियस संदेश पण आहे प्रत्येकाला अंतर्मुख करण्यासाठी आणि प्रत्येकाला विचार करायला लावण्यासाठी. तर मला असं वाटतं हे बाळासाहेबच्या निमित्ताने आम्हाला वरकरणी जरी ते ते फार अशी एक पाच गाणी अजय अतुलची आली असं जरी तुम्हाला वाटत असलं किंवा मला म्हणायचं नाही तसं, तरीसुद्धा ह्या हे जे डायव्हर्स किंवा हे जे वेगळे वेगळी वेगळी गाणी करायचं संधी मिळाली ती मला वाटतं जाऊंद्याना बाळासाहेबच्या निमित्तानेच मिळाली.